सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मी लीलाधर घनश्याम गायकवाड, राहणार कुशिवली. आत्ता आलेलो आहोत कर्जत पोलीस स्टेशनला. तिथं जो प्रकार झाला, तिथे माझे दुकान आहे, तर तिथे मुले सात सात साडेसात वाजल्यापासून दारू पित होते. तो मला आधी फोन आलेला, दहा वाजायला आले तरी ती मुलं जात नव्हती, म्हणून मी त्यांना सांगायला गेलो. मी तिथं बघितलं काय प्रकार चालला आहे. त्यांनी डी जे लावलेला, दारूच्या बाटल्या होत्या, म्हणून पहिले डी जे बंद केला. त्यांना सांगितलं तुम्ही कॉलेजमध्ये जा, पण त्यातली तीन चार मुलं मला मारायला धावली आणि एक मुलाने मला मारलं. मुलं ही सज्ञान आहेत, मुलं लहान नाही आहेत. आणि तिथं युनिव्हर्सिटी युनिव्हर्सल बिझनेस स्कूल म्हणून आहे, तर तिथे नुसतं दारू पिण्याचं नाही तर अश्लील प्रकार पण चालत आहेत. आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कोणी दखल घेतलेली नाही आहे. आणि आज जो प्रकार झालेला आहे तो कॉलेजच्या तिथे दोन कॅमेरे आहेत, तिथे सी सी फुटेज आहे, त्यां कधी पण जाऊन त्यांनी चेक करावं. आता आमची अशी मागणी आहे का ह्या मुलांना समजून जर का त्या मारायला धावतात तर ह्याच्या पुढे काय होणार? तर हां, तर आता त्या मुलांनी दारू पियाली का नाही पियालेली ती त्याची मेडिकल चेकिंग व्हावी, ही विनंती आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश गायकवाड, मी कुशिवलीचा रहिवासी आहे. सदर प्रकार हा नऊ साडेनऊच्या दरम्यान घडला. माझ्या भावाने मला फोन केला, त्यामुळे आम्ही तिथे आलो. प्रकार घडल्यानंतर असं कळत होतं की त्या मुलाने मारलं आहे, आमचं गाव पूर्ण जमा झालं. नंतर कॉलेजची मॅनेजमेंट टीम आम्ही त्याला सांगतोय की आम्हाला मुलाला मेडिकल टेस्ट करायचे आहे, पण कॉलेजमध्ये जे सर आहेत त्यांना असं वाटतं आहे की सदरचं कॉलेज हे त्यांनी विकतच घेतलं आहे, त्यांच्याकडे बोलायची पद्धत नाही आहे. मग त्यांनी जे खालती दोन तीन स्टाफ ठेवलेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला माझ्या मोठ्या भावानी, तेव्हा पोलिसांची गाडी आल्यानंतर त्या मुलाला ताब्यात दिला आहे. म्हणजे आज जो प्रसंग घडला आहे, एक स्थानिक गाववाला जो एक माजी उपसरपंच होता, माझा जो भाऊ, त्याच्यावर जर हात टाकायची वेळ येत असेल आणि ही मुलं आज आमच्या गावात येत आहेत. आज दोन हजार सातपासून हे कॉलेज आहे. जोपर्यंत हे तरुण आनंद सर नव्हते, त्यांचे वडील होते, तोपर्यंत आमच्याकडून गा कॉलेजकडून कधीही गालबोट झालं नाही. पण नवीन जी टीम आले तर म्हणून जे कॉलेजचे आज हेड आहेत मॅडम म्हणून ज्या लेडीजच्या हेड आहेत, त्याच्यानंतर स्थानिकांना वागणूक चांगली मिळत नाही, स्थानिकांना रोजगार नाही आहे. आज कॉलेजची मुलं, आज आमच्या गावामध्ये पांडवकालीन मंदिर आहे, तिथे अश्लील चाळे घडतात. नऊ दहा वाजता मुलं मुली रस्त्याला, आम्ही त्यांचे व्हिडिओ पण तुम्हाला देतो, तेही तुम्ही दाखवावे. पण तरीही आज कर्जत पोलीस स्टेशनला कुशिवली गावाकडून कॉलेजसाठी एकही कंप्लेंट कधी आली नाही. पण आज आम्हालाही मुलं बाळ आहेत, आमचं गाव छोटं आहे.
पण कुठेतरी वाईट संस्कार होऊ नये म्हणूनच आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहे, कंप्लेंट घेण्याचं काम चालू आहे. आमची एकच मागणी आहे की सदरच्या मुलाची मेडिकल टेस्ट व्हावी आणि पोलिसांना एक रिक्वेस्ट आहे की हे जे चरस, गांजा, दारू हे कुठून मिळतं? आज कार्तिकी एकादशी आहे, ड्राय डेच्या दिवशी पण मुलं दारू पित आहेत. त्याचे आमच्याकडे फुटेज आहेत, कॉलेजला दोन कॅमेरे आहेत, त्याच्यातला रेकॉर्ड सात ते अकरामध्ये कॉलेजने आम्हाला द्यावा. स- कर्जतच्या जनतेला कळावं की हे कॉलेज शैक्षणिकसाठी आहे की डान्स बार, दारू का धिंगाण्यासाठी आहे. एवढीच माझी विनंती.
मी मी कुशिवलीचा आप्पा गायकवाड म्हणून एक व्यक्ती आहे. आमच्या गावामध्ये युनिव्हर्सल बिझनेस स्कूल नावाने एक कॉलेज आहे, यू आय युनिव्हर्सिटी आहे. त्याचे हे विद्यार्थी आहेत, ते माझ्या भावाच्या दुकानामध्ये संध्याकाळपासून दारू पित होते. हे नेहमीच असतात, आज पण होते. आणि आज ड्राय डे असल्यामुळे माझा भाऊ आम तिथं सांगायला गेला त्यांना का तुम्ही हे काय करताय, तिथेच ते दारू पितायत, तिथे ते दुकानाच्या बाहेर लघवी वगैरे करतायत, असलेले चाळे करतायत. तर त्यांना सांगितलं तुम्ही इथे दारू पिऊ नका, तुमचा तो स्पीकर बंद केला. तर ते हा एकटाच भाऊ होता आणि ते वीस ते पंचवीस मुलं होती. त्यांनी सांगायला ते त्याच्या अंगावर धावून गेले आणि त्याला मारहाण केली. आणि तोपर्यंत ते त्यांनी गावात फोन केला, आम्ही यायला ते तोपर्यंत कॉलेजच्या आतमध्ये गेलेले. आम्ही तिथं कॉलेजवरती गेलो. आता तिथल्या त्या मॅडम म्हणून आली, ती बोलले तुम्ही कोणी कॉलेजच्या गेटमध्ये यायचं नाही. बोललो ठीक आहे, आम्ही कॉलेजच्या गेटमध्ये येत नाही आहेत, पण तो जो मुलगा आहे त्याला तुम्ही आतमध्ये घेऊ नका, त्याला बाहेर बसून ठेवा. आम्ही पोलीस स्टेशनला फोन करतो, पत्रकारांना फोन करतो, ते आल्यावरती त्याला पोलीस स्टेशनला जाऊन द्या, त्याची मेडिकल होऊन द्या. आमची एकच मागणी आहे का आज जो तो विद्यार्थी आहे, आज एक तर ड्राय डे आहे, ड्राय डे असताना ह्यांना दारू कुठून मिळते ह्याचीसुद्धा सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि ही मुलं जी दारू पिऊन धिंगाणा धिंगाणा करत असतात, हे आजचं नाही आहे, नेहमीचंच झालेलं आहे. ह्याच्यामुळे भविष्यात आमच्या आमची पण लहान मुलं आहेत, ह्यांच्यावरती सुद्धा वाईट परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. आणि खरोखरच आमचे वदप आणि कुशिवली हे दोन गावं सुज्ञ गावं आहेत, त्यामुळं आज हे कॉलेज व्यवस्थित चालू आहे. हे रात्रीचे नऊ दहा वाजता मुले हाफ शॉर्टवरती मुली फिरत असतात, परंतु आमच्या मुलांवरती वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि या विद्यार्थ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. तसंच हे जे कॉलेज आहे हे एक आज द दंडोगिरी कर करते आहे. इथल्या कामगारांच्या सुद्धा खूप तक्रारी आहेत. ते दोन दिव तीन दिवसापूर्वी माझ्याकडे आलेले, ते बोललेले आम्हाला तिथे व्यवस्थित वागणूक दिली जात नाही, आमच्याशी व्यवस्थित बोललं जात नाही, लेडीजचा सन्मान केला जात नाही, लेडीजला आरेतुरे करतात, त्यांचीसुद्धा तक्रार आहे. ते सुद्धा बोलले बघा आपण या सर्व प्रकार आहेत, आम्ही सर्व एकत्र येऊन कॉलेजचं कामगार बंद करून आम्ही गेटवरती बसायला तयार आहेत. आणि मी आज तुमच्या या बाईटद्वारे एकच सांगू शकतो, आजचा हा जो प्रकार आहे ह्याची पोलीस स्टेशनने व्यवस्थित दखल घेऊन त्या मुलाची मेडिकल टेस्ट होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. आणि कॉलेजने असे विद्यार्थी कॉलेजमध्ये न ठेवता त्याला लगेच रिस्ट्रिकेट करायला पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर येत्या दोन दिवसात आम्ही कॉलेजच्या गेटसमोर बसून आमरण उपोषण करणार आहेत.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी.
गणपती बाप्पासोबत घरप्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.